भांडूपच्या जंगलमंगल रोड परिसरातून एक अत्यंत धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. घरकामासाठी निघालेली एक महिला आपल्या केवळ दोन वर्ष साडेचार महिन्यांच्या मुलासोबत नेहमीप्रमाणे एका घरात जात होती. मात्र तिच्या निरागस मुलाचं सतत रडणं, अस्वस्थ वागणं पाहून त्या घरमालकाने तिला सांगितलं, तुझ्या मुलाला बाहेरची बाधा झाली. हे ऐकताच त्या मायेनं त्या मालकाच्या शब्दांवर विश्वास ठेवला, पण याच विश्वासाचा गैरफायदा घेत त्या महिलेला घरात डांबून ठेवण्यात आलं आणि तिच्या चिमुकल्या मुलावर सुरू झाली अघोरी कृत्यांची अमानुष मालिका. त्या निरागस मुलाला चटके दिले गेले, मारहाण केली गेली आणि अघोरी विद्या वापरत त्याच्यावर अत्याचार करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. जेव्हा त्या चिमुकल्याच्या किंकाळ्यांनी आसमंत हादरला तेव्हा बंदिस्त अवस्थेतील आईने धाव घेतली, मदतीची याचना केली आणि शेवटी आपल्या मुलाला त्या निर्दयी लोकांच्या तावडीतून सोडवलं. सध्या या संपूर्ण प्रकाराची नोंद भांडूप पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आहेत. मुलावर झालेल्या अत्याचाराची खरी पार्श्वभूमी नेमकी काय? ब्युरो news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.